नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत अतिशय सुंदर विनोदी कथा. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या कथेचं नाव आहे जेव्हा भुताची भेट होते. आज कोजागिरी, पण या ग्रहणाने कोजागिरीलाही ग्रहण लावले. आजची कोजागिरी उद्यावर ढकलली गेली. असो, कोजागिरीवरून एक जुनी मजेशीर घटना आठवली. तेव्हा आम्ही खापरखेडा रहिवासी होतो. दरवर्षी अगदी धडाक्यात कोजागिरी साजरी करायचो. एक दिवस खेड्यात राहण्याचा आनंद घेण्यासाठी नागपूरहून भाऊ बहीण, आई बाबा, मामा मामी सर्वजण खापरखेड्यात यायचे. मस्त गेट टुगेदर साजरा व्हायचा. खापरखेड्यातल्या M S C B quarter बिल्डिंगच्या चौथ्या मजल्यावरच्या टेरेसवर वा काय वातावरण होतं त्या काळी. चारी बाजूंनी झाडे झुडपे, छोटी गावे, दूरवर अंधारात पसरलेली माळरानं, तिथली भयान शांतता, टेकड्यांच्या रांगा आणि रामटेक गडावरची जिथे टिपूर जळतो तो उंच मनोरा, तिथे जळणारा अग्नी रात्रीच्या अंधारात अगदी उठून दिसायचा. रातकिडे, निशाचर पक्षी यांचे आवाज वातावरणात घुमत असायचे. मध्येच दुरून कोल्हे कुई ऐकू यायची. या सर्वांचा आनंद घेत आमचा हास्यविनोद, गप्पाटप्पा अगदी धामाचौकडी चालू असायची, ज्याची आम्ही वर्षभर आतुरतेने वाट बघायचो. विटांची चूल पेटवायची, त्यासाठी काड्या शोधत फिरायचे. हे काम माझ्या भावांवर म्हणजे यांच्या सगळ्यांवर सोपवलं जायचं. एवढी थंडी असायची त्या काळी. गच्चीवर गाद्या पांघरून नेऊन घातली जायची. मग एका चुलीवर मुंगोडं किंवा आलू बोंडे आणि एकावर दूध आटायला ठेवलं जायचं. दूध आटवायचं काम मिस्टरांकडे असे. असंच एका वर्षी कोजागिरीची तयारी चालू होती. मामे भाऊ, जो तेव्हा चोवीस पंचवीस वर्षाचा होता, आता पंचावन्नचा आहे, म्हणाला, मी दुधाचं तापेलं भांडं ज्यात पाच लिटर दूध होतं ते गच्चीवर घेऊन जातो. आम्ही दुसऱ्या मजल्यावर राहायचो. आमच्या वरच्या माळ्यावर जे कुटुंब राहायचं त्यांची तरुण मुलगी मतिमंद होती. कारली नाव होतं तिचं. मुख्य म्हणजे संपूर्ण बिल्डिंगमध्ये अंधार असायचा, फक्त आमच्या मजल्यावरच लाईट होते. भावाने दुधाचं तापेलं उचललं, वर घेऊन जाऊ लागला. त्याच्या मागे माझी मुलगी, जी तेव्हा असेल पाच वर्षाची, त्याच्या मागे निघाली. तो जसा तिसऱ्या मजल्यावर गेला त्याला समोरून दोन्ही भाऊ पसरून त्यांच्याकडे कोणी येत आहे असे दिसले. मुळात तिथे अंधार आणि काळी आकृती, शिवाय पौर्णिमा, ऐकीव भूताच्या गोष्टी. तो एवढा घाबरला त्यांच्या तोंडातून आवाजही फुटेना. नुसता आ आ असा जोरात किंचाळत पायऱ्यांवरून धावत खाली निघाला. त्याच्या मागे माझी मुलगी मामा थांब, मामा थांब ओरडत येत होती, पण तो कसला ऐकतोय. त्याचा आवाज ऐकून आम्ही सर्वच धावत आलो. पण एवढ्या गडबडीतही पठ्ठ्याने हातातलं दुधाचं भरलेलं भांडं पडू दिलं नाही हे विशेष. मग आम्ही जाऊन बघितलं तर तिथे कारली.
हसत उभी होती. अंधारात तिच्या काळ्या चेहऱ्यावर पांढरे दात चमकत होते आणि तिचा उद्देश त्यांच्या हातातलं दुधाचं भांडं घ्यावं हे असावं, म्हणून तिने हात पसरले असेल. हा पठ्ठ्या वेगळंच समजला आणि भूत समजून घाबरला. हे बघून आमची हसून हसून पुरेवाट झाली. ती कोजागिरी सर्वांच्या चांगलीच आयुष्यभर लक्षात राहिली. या कथेच्या लेखिका आहेत डॉक्टर सुलेखा अ सरोदे. ही कथा तुम्हालाही आवडली असल्यास कथेला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.